नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी नेट साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. साधा सिंपल ब्लाऊज आहे, नेटचं कापड आहे, त्यामुळे अस्तर न जोडता मी त्याला सिल्कचं कापड जोडलेलं आहे. अस्तर जरा पातळ वाटायला लागलं, त्यामुळे मी सिल्कचं कापड घेतलेलं आहे. आणि गळपट्टी जी आहे ती पू ह्या सिल्कच्या कापडाची व्यवस्थित येत नव्हती, त्यामुळे मी प्युअर कॉटनचं कापड घेतलं, त्यामुळे मॅचिंग मला भेटलेलं नाही आहे. म्हणजे जे माझ्याकडे अवेलेबल होते ते मी इथे लावलं आणि ते आतून असतं त्यामुळे दिसतही नाही. इथे फ्रंट भाग तयार केल्यानंतर मी हा बॅक साईडचा जो गळा असतो तो तयार करून दाखवणार आहे. इथे बॅक साईडला हुकलूक पट्टी असल्यामुळे इथे दोन भागात मी इथे गळपट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. पंचकोनी आकाराचे दोन्ही गळे आहेत. इथे व्यवस्थित दुमडून घेतलं मी. त्यानंतर सेम दुसरा पार्ट देखील तसाच तयार करून घेतला, जादाचा भाग कापून टाकला. <clears throat> आता जो बॅक साईडचा भाग होता तो मी इथे मधोमध कट करून घेतला. मध्ये जे खडे होते ते काढून टाकले. इथे जे सिल्कचं कापड होतं, जे अस्तर म्हणून वापरायचं होतं, त्याला मी व्यवस्थित असं ठेवून छाप पाडून दोन्ही गळे व्यवस्थित आखून घेतलेत. कटोकट कापलं नाही, कारण दोन्ही कापड सुळसुळीत असल्यामुळे व्यवस्थित येईल अशी खात्री मला वाटेना. त्याच्यानंतर शिलाई देणारे मी जे खडे होते ते काढून टाकलेत. इथे मेन फॅब्रिक आणि हे अस्तर म्हणून जे कापड घेतलेलं आहे ते मी जोडलेलं आहे. इथे पण खडेमध्ये यायला लागलेत, ते मी इथे काढून घेतले. नखं जाम दुखायला लागलीत. बरं, ह्या कापडावर इस्त्री मारून बघितलं तरी ते खडे व्यवस्थित येईनात. चमच्याने सुद्धा मी खरवडून बघितले पण नाही, हळूहळू काढावे लागले ते खडे. इथे मी चारही बाजूना बाजूला असे शिलाई मारून घेतलेली आहे. जादाचा भाग कापून टाकलेला आहे. आणि त्यानंतर इथे जे खडे शिलाई येणार ते परत एकदा काढून घेतले. गळपट्टी ठेवली, टाचणीने टोचून घेतली, कारण हे सिल्कचं कापड असल्यामुळे. आणि इथे मी शिलाई देऊन कट करून घेतलं, दाब शिलाई देखील देऊन घेतली. अशा प्रकारे बॅक साईडची एक साईड तयार झाली, दुसरी बाजू सेम तयार करून घेतली. त्याला टक्स देखील देऊन घेतले. टक्समध्ये खडे येत होते ते पण काढून घेतलेत. त्यानंतर मध्ये सगळ्यात शेवट कमरेला जी पट्टी होती ती मी जोडून घेतलेली आहे. आणि जिथे आपण माया देतो तिथे जराशी शिलाई घालून घेतली. इथे हुक लूक पट्टीसाठी फिनिशिंग येण्यासाठी मी शिलाई घालून घेतली आणि दुसरा भाग सेम तसाच तयार करून घेतला. इथे मी हुक लूक पट्टीसाठी कापड जोडत आहे. फिनिशिंग सकट हे काम कापड जोडायचं आहे. हुकलूक पट्टी व्यवस्थित आली पाहिजे, कारण आपण गळपट्ट्या दोन्ही बाजू गळपट्टी आणि खाली कमरेला पट्टी जोडलेली आहे, त्यामुळे फिनिशिंग सकटच गळपट्टी जोडावी लागते. त्याच्यानंतर ही हुकपट्टी इथे मी शिवून घेत आहे. दाब शिलाई देऊन घेतली. त्यानंतर फोल्ड करून व्यवस्थित त्याला शिलाई देऊन घेतली. अशा प्रकारे दोन्ही भाग तयार करून झालेत. त्यानंतर फ्रंटचा जो अर्धा भाग जोडायचा राहिलेला होता तो मी अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेतलं. जादाचा भाग कापून टाकला आणि जोडून घेतला त्या मेन फॅब्रिक मधल्या भागाला आणि गळपट सॉरी कंबरपट्टी जोडून घेतली, दोन्ही भाग जोडून घेतले आणि आता हात तयार करायला घेतलेत. इथे वर्क जास्त होतं हाताला, खडेसुद्धा खूपच होते. सावकाश अगदी शिलाई मारले आणि इथे कर्व दिसत आहेत तिथे त्याच तसंच मला शिवायचा होता, तरच त्या ब्लाऊजला शो येणार होता. मग इथे बघू शकता परत एकदा शिलाई घालताना खडे यायला लागलेत. चमचा देखील मी वापरून पाहिला पण नाही, खडे येईनात. इस्त्री देखील मी करून पाहिली. मग हळूहळू हाताने खडे काढलेत, त्याच्यात माझा पाऊण तास गेला आणि त्याच्यानंतर मी इथे अशी शिलाई घालून घेतली आणि नंतर जादाचं कापड कापून टाकलं. याला शिलाईपेक्षा खडे काढण्यातच वेळ जास्त गेला. त्याच्यानंतर बाही अटॅच केली, मधून मी जोडून घेते जेणेकरून व्यवस्थित जोडली जाते बाही. इथे पण खडे काढले तरी मध्ये यायला लागले सुईत, ते काढून घेतलेत आणि असं करत करत एकदाचं हे स्लीव्ज मी जोडून घेतलेत. त्याच्यानंतर दुसरी साईडसुद्धा मी जोडून घेतली. अशा प्रकारे स्लीव्ज लावून झाल्यावर फिटिंग शिलाई मी देऊन घेतली आणि माझा ब्लाऊज पूर्ण झाला. त्याला ओव्हरले लॉक देखील मी करून घेतलेला आहे आणि ब्लाऊजचा फायनल लुक आपण पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.